सेवेची दिशा, कावड ऐवजी रुग्णवाहिका! शेगाव पोलिसांच्या मार्गदर्शनातून युवकांचा कौतुकास्पद निर्णय. समाजसेवेचा खरा अर्थ समजून घेत शेगावच्या मोदीनगर येथील कावड मित्र मंडळ यावर्षी कावड यात्रा न काढता रुग्णसेवेसाठी एक रुग्णवाहिका कार्यान्वित करण्याचा निर्णय घेतला आहे. विशेष म्हणजे हा निर्णय मंडळाने शेगाव शहर पोलीस निरीक्षक श्री. नितीन पाटील यांच्या सकारात्मक मार्गदर्शनानंतर घेतला. ही माहिती शेगाव शहर पोलीस ठाण्याचे एपीआय श्री. सोनटक्के साहेब यांनी दिली. शांतता समितीच्या नुकत्याच पार पडलेल्या बैठकीत अप्पर पोलीस अधीक्षक श्री. श्रेणिक लोढा यांच्यासमोर श्री. सोनटक्के यांनी हे प्रेरणादायी घटनेचा उल्लेख करत पोलीस निरीक्षक नितीन पाटील व विशेष कौतुक केले. कावड या मित्रमंडळ यावर्षी पारंपरिक कावड यात्रा काढणार होते, पण श्री. पाटील यांच्या मार्गदर्शनानंतर त्यांनी निर्णय बदलत नवीन पिढीने समाजासाठी रुग्णवाहिका सेवा सुरू करण्याचा विधायक पाऊल उचलले, असे त्यांनी नमूद केले. ही घटना केवळ एक उदाहरण नसून सण उत्सवामध्ये सामाजिक भान जपण्याचे आणि ध्वनी प्रदूषण व खर्चाऐवजी लोकहिताचा विचार करण्याचे संकेत देणारी ठरते. युवकांच्या या निर्णयाचे हे सर्व स्तरावरून कौतुक होत असून शेगावसह इतरही ठिकठिकाणी असे निर्णय प्रेरणादायी ठरू शकतात. Maharashtra News one साठी विवेक शेगाव, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
आणि सर, एक सांगू इच्छितो की आदरणीय पाटील साहेबांच्या प्रयत्नातून मोदीनगर या ठिकाणी जे कावड मिरवणूक काढणार होते, तर त्यांनी न काढता एक ॲम्ब्युलन्स घेण्याचा एक संकल्प केलेला आहे. तर कुठंतरी शेगावातील नवीन पिढी निश्चितच वाईट मार्ग सोडून चांगल्या मार्गाला जाता येईल याचा प्रयत्न करत आहोत आणि आम्ही त्यासाठी पूर्ण ताकदीनं प्रयत्न करत आहोत सर. यानंतर एखाद्या ठिकाणी अभ्यासिका उभी करण्यासाठी आम्ही तुमच्यासोबत राहू, तुम्ही प्रयत्न करावे अशी अपेक्षा बाळगतो.